नमस्कार लाडक्या ताईंनो, तुमचे पैसे दहाव्या हप्त्याचे जमा झालेले आहेत. आत्ताच जस्ट पैसे खात्यात जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी आली. जो दहावा हप्ता होता, ज्या हप्त्याची वाट बघत होता, तो तुमच्या खात्यात जमा झाला. दोन कोटी सत्तेचाळीस प्लस लाख महिला आहेत, ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे वाटप झालेत. चेक करायचे, जे तुमचं आधार लिंक खातं आहे त्या आधार लिंक खात्यामध्ये जे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे आलेत का चेक करा. आले नसतील तर कमेंट करा, त्या कमेंटमध्ये तुमचा जिल्हा कुठला आहे त्याची सुद्धा कमेंट करा, कारण पैसे हे साधारणतः जर विचार केला तर सर्व महिलांना जमा झाले. आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं, या अगोदर एक व्हिडिओ घेतला होता साधारणतः एक एक दीड तासा अगोदरचा. चाळीस मिनिटापूर्वी राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं की आजपासून महिलांना पैसे मिळतील आणि दोन तीन दिवसामध्ये ज्या कुठल्या महिला आहेत ते सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. तुम्हाला सुद्धा हे पैसे आलेत का एक कमेंट करायचं आहे. जर पैसे आले नसतील तर जिल्हा कुठला आहे तुमचा आणि आतापर्यंत किती हप्ते तुमच्या खात्यात आले त्याची सुद्धा कमेंट करा, कारण पैसे ऑलरेडी आले. आता प्रूफसह तुम्हाला दाखवतो. आता कुठल्या जिल्ह्यामध्ये पैसे आले तर साधारणतः जालना जिल्ह्यातले पैसे जमा झालेले आहेत, परभणी जिल्ह्यामधले सुद्धा पैसे जमा झाले, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले पैसे जमा झाले, नागपूर जिल्ह्यातले पैसे जमा झाले, कोकणामधले सुद्धा साधारण सगळ्या जिल्ह्यातले पैसे जमा झालेले आहेत, मराठवाड्यातले साधारणतः सगळ्या जिल्ह्यातले पैसे आले. काही महिला आले नसतील तर कमेंट करायचं आहे. एकंदरीत दोन कोटी सत्तेचाळीस लाख ज्या महिला आहेत त्यापैकी एकूण तीन टप्प्यात पैसे असतील तर पहिल्या टप्प्यातले पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का कमेंट करा, नसतील आले तर तुमचा जिल्हा त्या ठिकाणी सांगा. आणि आता साधारणतः एक वीस मिनिटापूर्वी कमेंट सुद्धा बघा, अनेक महिलांच्या कमेंट आहेत आता की सर पैसे जमा झाले नाही. या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा बघून घ्या, कोणकोणत्या महिलांना पैसे येणार. आता त्याच्यामध्ये एक कमेंट करा तुम्ही सगळे, ज्या महिला असतील ज्यांना आठवा हप्ता नाही मिळाला, नववा नाही मिळाला किंवा सातवापासून सातवा आठवा नववा हप्ता नाही मिळाला, त्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटला जायचं, स्वतःचं स्टेटस चेक करायचंय, तिथं तुम्हाला अपात्र केलंय का. काही कारणामुळे ज्या वेगवेगळ्या जे काही निकष आहेत त्यांच्या अटी आहेत त्या अटीमध्ये तुम्ही बसत नाही, त्या वारंवार सांगितलेलं आहे. तरी पण तुम्ही जी काही महिला आहे त्या महिलांच्या नावावर साधारणतः एक पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल त्या महिलांना पैसे आलेले नाहीत. त्याच्यानंतर ज्या महिलांच्या नावावर किंवा ज्या महिलांचं रेशन कार्ड जे लावलं तुम्ही उत्पन्नाचा दाखला म्हणून त्या रेशन कार्डवर जेवढे व्यक्ती आहेत त्यापैकी कुठल्याही व्यक्तीच्या नावावर जर फोर व्हीलर असेल ट्रॅक्टर वगळून तर त्या महिलांना सुद्धा आठवा नववा हप्ता किंवा नववा नसेल तर दहावा येणार नाही. ज्या महिलांचं वयवर्ष सहासष्ट झालेलं आहे म्हणजे पासष्ट पूर्ण झालेलं आहे अशा महिलांना सुद्धा आता हा दहावा हप्ता येणार नाही आणि प्रति महिन्याच्या दहा तारखेपर्यंतच लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे येणार आहे.
तुम्ही सुद्धा चेक करायचं आहे. त्याच्यासोबत तुमच्या घरामधला कोणीतरी सरकारी नोकरी लागला असेल, घरामधले कोणी म्हणजे तुमचं कुटुंब म्हणजे तुम्ही जे रेशन कार्ड जोडलो ते तुमचं कुटुंब, त्या कुटुंबातली कुठलीही व्यक्ती एखादी रेशन सरकारी जॉबला लागली असेल तरीही तुम्हाला पैसे येणार नाहीत. जर पडताळणी झाली असेल आणि इन्कम टॅक्स तुम्ही भरला असेल अधिकृतपणे, तुमच्या नावावर असेल, तुमच्या मिस्टरांच्या नावावर असेल तरीसुद्धा तुम्हाला तो हप्ता येणार नाही जर तुमची पडताळणी झाली असेल तर. कारण यांनी ऑनलाईन पडताळणी केलेली आहे. ऑनलाईन जो काही डाटा विविध डिपार्टमेंटचा आहे तो त्यांच्या डिपार्टमेंटला वर्ग केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर सातवा आठवा नववा हप्ता आला नसेल तर तुम्ही चेक करायचं आहे तुम्हाला अपात्र केले का, स्टेटस चेक करता यायचं तुम्हाला. त्याच्यासोबत ज्या महिलांना नवा हप्ता मिळाला आहे किंवा नसेल मिळाला काही टेक्निकल इश्यूमुळे, त्यांनी सुद्धा जाहीर केलं टेक्निकल इश्यूमुळे ज्या ज्या महिला राहिल्या होत्या तर त्यांना नववा आणि दहावा आम्ही सोबत देऊ. त्या महिलांना सुद्धा आता तीन हजार तुमच्यासोबत जमा झाले. ज्या महिलांना पंधराशे आत्ता जमा झाले त्यांना तीन हजार सुद्धा आत्ता जमा झाले. ज्या महिला पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेतात त्या महिलांना सुद्धा आत्ताच पाचशे रुपये जमा झाले. तर कुठल्या ताईची कमेंट असेल पाचशे रुपये जमा झाले तर ताई तुम्ही एक तर पी एम किसान योजना नमो शेतकरीचा लाभ घेतात म्हणून तुम्हाला सरकारने पंधराशे न देता फक्त केवळ आणि केवळ पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा केले. महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा. त्यासोबत तुमच्या गावातील काही महिलांना पैसे आले नसतील तर त्यांना काळजी करू नका, कारण महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आता स्पष्ट केलेलं आहे की आजपासून आम्ही पैसे देतोय, मग काही महिलांना आजपासून देतोय दोन ते तीन दिवसात मिळणं असं म्हटलंय. याचा अर्थ आज काही महिलांना मिळतील, उद्या मिळतील, परवा मिळतील. साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये सोमवारपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. त्यासोबत ज्या कुठल्या महिला आहेत ज्यांचं दहावी पास झालं असेल तर त्यांच्यासाठी भरत्या निघाल्या आहेत, त्यांचे फॉर्म भरायला लावा. जी कुठली तुमच्या गावातली महिला असेल, ओळखीची असेल, पाहुणे असेल, ज्यांचं डी एड झालं असेल, बी एड झालं असेल तो फॉर्म भरायला लावा. दहा मे शेवटची तारीख आहे. फॉर्म भरण्यासाठी शिक्षक भरतीची सुरुवात झालेली आहे. एक्झाम होणार आहे चोवीस तारखेपासून, चोवीस मे पासून दहा मे पर्यंत. ठीक आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ ताईनो दादांनो हा सगळ्यांना शेअर करा. आणि पुन्हा कमेंट अनेक महिलांच्या आहेत की आम्हाला गॅसचे पैसे जमा झाले, कुठलाही गॅस गॅसचे पैसे जमा झाले नाही. ताईनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे, उज्ज्वला योजना केंद्र सरकारची आहे, ठीक आहे, आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही सुद्धा महाराष्ट्र सरकारची आहे. याच्या अटीमध्ये असंच म्हटलेलं आहे, तुम्ही महा मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म जर भरला असेल, उज्ज्वलाचा फॉर्म भरायची गरज नाही, मुख्यमंत्री अन्नपूर्णेचा फॉर्म भरायची गरज नाही. तुम्हाला वर्षाला तीन गॅसचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. परंतु कोणत्या महिलांना, ज्या महिलांचं गॅस कनेक्शन एक दोन हजार जुलै दोन हजार चोवीस दरम्यान त्या महिलांच्या नावावर आहे, अशाच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. मग ज्या महिलांनी दोन हजार चोवीस जुलैच्या नंतर महिलांच्या नावावर गॅस केलेला आहे किंवा आत्ता केलेला आहे, मग ह्या महिलांना पैसे येत नाहीत, कारण त्याच्या अटीमध्ये त्या बसत नाहीत. मग त्या महिला वारंवार करतात की माझ्या शेजारचीला आलेत, माझ्या पाहुणीला आलेत, माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर अनेक महिलांना पैसे आलेले आहेत, मग मला पैसे, तर त्याचं कारण हेच आहे. सध्याच्याला तुम्ही जर तुमच्या नावावर केला असेल महिलांच्या तर चांगली गोष्ट आहे. इतर योजना सरकारच्या येतील त्यावेळेस तुम्हाला ते पैसे मिळतील. बांधकाम कामगारवाल्या महिला आहेत त्यांना अजून वाटप झालं नाही, ते भांडे वाटप आहे, ठीक आहे, त्याची सुद्धा प्रोसेस होणार आहे. सध्याच्याला महिला बालकल्याण मंत्री आदिताई तटकरे यांनी आता हे पैशाचं वाटप केलेलं आहे, तर हे पैसे तुमच्या खात्यात सुद्धा येणार आहेत. ताईंनो दादांनो, पैसे आलेत का चेक करायचं आहे, पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे, जमा होणार आहेत आणि झालेले आहेत. पाचशे रुपये जमा झाले, काही महिलांना पंधराशे झाले, काही महिलांना तीन हजार रुपये झालेत आणि काही महिलांना एक रुपयाही आला नाही. ज्या ताईंना एक रुपया आला नाही ताईंनो तुम्ही काळजी करू नका, आज नसते आले उद्या येतील, परवा येतील, दोन ते तीन दिवसात ताईंनी सांगितलंय. ताई म्हणजे मंत्री आदिताई तटकरे, तर तुमच्या खात्यामध्ये राहिलेले पैसे सुद्धा येतील. अनेक जणांचं म्हणणं होतं कधी येतील पैसे, रोज म्हणताय पैसे येतील, रोज म्हणताय पैसे येतील. पैशाचं हस्तांतरण झालं होतं, त्या प्रक्रियेला काही टेक्निकल इश्यू असेल त्याच्यामुळे महिलांना पैसे जमा झालेले नाही. ताईंनो आता तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, हे पैसे जमा झाले. परंतु आता परत महिलांची कमेंट असेल की सर एप्रिल महिन्याचे पैसे जमा झाले, आता मे महिना सुरू झाला, मेचे पैसे कधी जमा होतील? आता त्याच्या संदर्भात अधिकृतपणे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिताई तटकरे सांगतील त्यावेळेस तुम्हाला ते पैसे जमा होतील. तसंही नवीन जी आरनुसार प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. मग त्याच्यामध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगितलं, एप्रिलचे तुम्हाला मेमध्ये मिळाले, मेचे जूनमध्ये मिळतील, जूनचे जुलैमध्ये असं असू शकतं, किंवा या महिन्याचे पैसे तुम्हाला या महिन्याच्या एंडिंगपर्यंत मिळतील आणि मग जून महिन्यापासून तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत राहिला जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यासोबत तुम्ही व्हिडिओ लाईक करत नाहीत एकदा लाईक करून द्या. चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब नसेल करत तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. अनेक जण असतात चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत तर नक्की चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या. आणि तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील तर तुमच्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, कारण पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा झालेले आहे. ठीक आहे, चेक करून घ्या. स्क्रीनशॉटसुद्धा तुम्हाला दाखवला आहे, त्या स्क्रीनशॉट आत्ताच आलेला आहे, आजचाच आहे, जालना जिल्ह्यातला तो स्क्रीनशॉट आहे. तुमच्या जिल्ह्यात सुद्धा पैसे जमा झालेत का? पैसे जमा झाले असेल तुमचा कुठला जिल्हा आहे त्या जिल्ह्यात पैसे जमा झाले कमेंट करा. त्यासोबत पैसे किती आले, पाचशे रुपये आले, पंधराशे आले की तीन हजार रुपये आले याचे सुद्धा कमेंट करा. नसतील आले तर त्याचे सुद्धा कमेंट करा की या जिल्ह्यात पैसे आलेले. ठीक आहे, थांबतो.